नमस्कार. काव्यघन या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला ही मालिका, हिचं स्वरूप आत्तापर्यंत माहिती झालं आहे. एखादी छानशी कविता जी आपल्या मनामध्ये रेंगाळत राहते तिच्याविषयी बोलावं असं मनामध्ये आलं आणि त्यातनं या मालिकेतले वेगवेगळे भाग आम्ही करत करत चाललेलो आहोत. खरं सांगायचं तर एखादी रत्नमंजुषा उघडावी आणि त्या मंजुषेमध्ये म्हणजे त्या पेटीमध्ये इतकी रत्न खुणावत असावीत की पोळं घ्यावं का हिरा घ्यावा का पाचू घ्यावं अशी जशी संभ्रमित अवस्था होते ना, तशीच बऱ्याचदा आपल्याला आवडलेल्या कवितांमधनं एखादी कविता निवडणं त्यावेळेला तीच अवस्था नेमकी घडत असते. आज आपल्यासमोर आम्ही सांगणार आहोत ती कविता आहे रवींद्रनाथांची. रवींद्रनाथ असं म्हटल्या क्षणी समोर दिसायला लागतात त्या त्यांच्या 6000 कविता. पण गंमत अशी आहे, रवींद्रांना एकदा कोणीतरी विचारलं की रवींद्रनाथ गुरुदेव, तुम्ही आता अगदी संतुष्ट असाल ना, कारण 6000 कविता तुमच्याकडनं लिहिल्या गेल्या, तुमच्या मुखातनं त्या स्रवल्या. त्यावर रवींद्रनाथ म्हणाले की मी लिहिल्या खऱ्या 6000 कविता, पण आता मला असं वाटतं की जे मला सांगायचं आहे ते अजून आलंच नाही आहे. काय गंमत असते ना, गोडी अपूर्णतेची म्हणतात ते मला वाटतं हे असेल. इतकं लिहूनसुद्धा अजूनही काहीतरी सांगायचं राहतं ना, तोच कवी इतक्या कविता करू शकतो. नाहीतर विषय संपले की मग काही सुचत नाही. मुळात कवीला विषय संपले असं कधी वाटतच नाही. बघा ना, चंद्रशेखर गोखल्यांची एक चारोळी आहे, किती सुंदर आहे. आहेच मी जरा असा एकटा एकटा राहणारा, आहेच मी जरा असा एकटा एकटा राहणारा, वाळकं पान देखील गळताना तन्मयतेने पाहणारा. अहो, वाळक्या पानाकडे सुद्धा कवी तन्मयतेने पाहतो आणि त्यामुळे त्याच्यासाठी विषय संपत नसतात. रवींद्रनाथांच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच आहे. रवींद्रनाथांनी कुठल्या विषयाला स्पर्श केला नाही, सगळ्या विषयांना स्पर्श केला, कारण त्यांचे डोळे कायम उघडे होते आणि फक्त डोळे उघडे असून चालत नाहीत, त्याच्या मागच्या अँटीनाही उघड्या असाव्या लागतात. आणि म्हणून छोटीशी गोष्ट जरी वेगळी त्यांना दिसली तरी रवींद्रनाथ त्याच्याकडे अचूक पद्धतीने पाहायचे आणि त्याच्याविषयी त्यांना जे जे वाटत होतं ते काव्यातनं व्यक्त व्हायचं. मुळात रवींद्रनाथांनी त्यांची पहिली कविता केली वयाच्या 8व्या वर्षी, म्हणजे खरं त्याच्या आधीपासूनच सुरुवात झाली होती, पण लक्ष द्यावं ह्या मुलाकडे, ह्याच्याकडे काहीतरी स्पार्क आहे हे जाणवलं ते वयाच्या 8व्या वर्षी. आणि त्यांना त्यांच्या ह्या व्यासंगाला खत पाणी घातलं ते त्यांचे बंधू ज्योतिरिंद्रनाथांनी. पोएट is born असं जरी आपण म्हणत असलो तरीसुद्धा अवतीभोवतीचं वातावरणसुद्धा असं असावं लागतं. असो, तर आजच्या कवितेकडे वळूया. आजची कविता आहे त्यांच्या शिशु या संग्रहातली.
ह्या शिशु संग्रहाचं अतिशय सुंदर असं भाषांतर डॉक्टर राम म्हैसाळकर नागपूरचे त्यांनी केलं आहे. भाषांतर हा शब्द मला खरं तर तोकडा वाटतोय, कारण फक्त एका भाषेतून दुसऱ्या भाषेमध्ये कविता येत नाही, त्याच्यासाठी त्याचा जीव आणावा लागतो, त्याचं प्राण आणावा लागतो. म्हणजे खरं तर भाषांतर, प्राणांतर असं सगळं म्हणायला पाहिजे, तेव्हा एखादी कविता दुसऱ्या भाषेमध्ये सुद्धा आपल्याला तितकीच आवडते. रवींद्र भावांजली म्हणून डॉक्टर राम म्हैसाळकर यांचं पुस्तक आहे आणि त्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या काव्यसंग्रहातल्या कविता त्यांनी एकत्रित केलेल्या आहेत. त्या दोघांचे विषय इतके भिन्न आहेत. म्हणजे पहिला भाग हा शिशु या कवितेचा आहे. म्हणजे रवींद्रनाथ विचार करतात लहान मुलांच्या मनात काय बरं चाललं असेल, आणि तो अंदाज घेऊन रवींद्रनाथ कविता लिहितात. तो शिशु हा भाग आहे. आणि त्याच्यानंतरचा भाग आहे तो म्हणजे पैल तीरावरनं खुणावलाय कुणीतरी, आता आईला सोडून पैलाकडे जाण्याची वेळ आलेली आहे, असा विषय आहे. म्हणजे दोन आयुष्यातल्या रेषेच्या दोन बिंदूंवरच्या ह्या कविता आहेत. पण गंमत अशी की रवींद्रनाथ ह्या दोन्ही कवितांमध्ये आपल्याला गुंतवून ठेवतात. हे श्रेय जसं रवींद्रनाथांचं आहे तसंच त्या कविता इतक्या सहजतेनं आपल्या हातात देणाऱ्या डॉक्टर राम म्हैसाळकर यांचंही आहे. आज आपण शिशु या काव्यसंग्रहातली, हा मूळ बंगाली काव्यसंग्रह आहे, त्याचं भाषांतर त्यांनी केलं आहे. आणि जो पहिलं तटावर नेणारा जो काव्यसंग्रह आहे तो मुळात इंग्रजी भाषेतला आहे आणि त्याचं भाषांतर डॉक्टर राम म्हैसाळकर यांनी केलं आहे. आपण आता शिशुमधली कविता पाहूया. या शिशु कवितेचा विषय मी आपल्याला सांगितला की लहान मूल नेमकं काय विचार करतं असा विचार रवींद्रनाथ करतात. आणि म्हणून त्यांच्या या कवितांमध्ये फक्त लहान मूल नाही आहे, तर लहान मूल कुणाशी तरी संवाद साधतं. मग कधी ते त्याच्या आईशी संवाद साधतं, कधी ढगांशी संवाद साधतं, पण बहुतांश कविता ह्यातल्या ज्या आहेत ना त्या आईशी संवाद साधणाऱ्या मुलाच्या आहेत. आता ही कविता नेमकी काय जाते, कशी जाते पाहूया. मन्या, जमिनीवर फतकल मारून दगड धोंड्यांशी खेळताना तुला मस्त वाटत असेल नाही? जमिनीवर फतकल मारून दगड धोंड्यांशी खेळताना तुला मस्त वाटत असेल नाही? <laughs> तुला असं खेळताना पाहून मला पण छान वाटतंय. तुला तसं खेळताना पाहून मला पण छान वाटतंय. सकाळपासून या हिशोबाच्या वह्या घेऊन मी बसलोय. मधूनच तू माझ्याकडे पाहतोयस, <laughs> मनाशीच खुदकन हसतोयस. मला माहिती आहे तुला काय वाटतंय ते. मला माहीत आहे तुला काय वाटतंय ते. सांगू? तुला वाटत असेल इतकी सुंदर सकाळ हा असा का बरं वाया घालवतोय? <laughs> खरं ना? पण बेटा, तुझ्यासारखं दगड मातीशी खेळणं मी विसरून गेलोय. तुझ्यासारखं दगड मातीशी खेळणं मी विसरून गेलोय. मोठमोठ्या खेळात रमून सोनं चांदी मिळवायच्या मागं लागलोय. तुझ्याशी बरोबरी मी कशी करणार रे?
जे काही मिळेल त्याच्याशी समाधानानं खेळून तू आनंदात असतोस. जे काही मिळेल त्याच्याशी समाधानानं खेळून तू आनंदात असतोस. आणि मी सारी शक्ती, सारा वेळ मागं मागं धावण्यात घालवतो कस्तुरी मृगाच्या. अनंत इच्छा, अनंत आकांक्षा असतात माझ्या, त्याच्या पूर्ततेसाठी अखंड धडपडत असतो मी. पण हा सुद्धा माझा खेळच नसतो का? तुटक्या फुटक्या नावेतून सागर पार करायचा. अशा अनवट वळणाने जाणारी ही कविता. याच्यामध्ये आपल्या लक्षात आलं असेल की हा संवाद मुलानं केलेला नाही, तर मुलाच्या वडिलांनी मुलाशी केलेला संवाद आहे. आणि हा मुलगा असा छान खेळताना बघून प्रत्येक मोठ्या माणसाच्या मनात कधीतरी विचार येतो की हे बालपण गमावलं आपण, हे बालपण आपल्या हातून निसटून गेलं. आणि तो दगड मातीमध्ये खेळणारा जो मुलगा आहे त्याच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे ते सोन्या चांदीमध्ये राहून सुद्धा आपल्या मुखावर येत नाही. ही जी अस्वस्थता असते ना मोठेपणी येणारी, ती अस्वस्थता रवींद्रनाथ किती छोट्याशा कवितेमध्ये व्यक्त करतात. आणि मला ह्यातलं सगळ्यात आवडलेलं वाक्य किंवा काव्यपंक्ती कुठली, तर बाबा म्हणतात की मी कशी तुझी बरोबरी करणार. म्हणजे खरं तर आजच्या युगामध्ये बघितलं तर सोनं नाणं पैसा कुठे आणि दगड धोंडे कुठे, पण ज्याच्या हातातनं हे दगड धोंडे ते बालपण गमावलेलं असतं ना, सुटलेलं असतं ना, त्यालाच कळतं की आपण काय गमावलंय. आणि म्हणून बाबा म्हणतात की मी तुझ्याशी बरोबरी कशी करणार. शिशु कविता संग्रहातली ही कविता. एक मुलगा आपल्या आईला म्हणतो, आई आपल्या छोट्या चिंकूऐवजी, अगं चिंकू आपल्या चंपी कुत्रीचा बच्चा, आपल्या छोट्या चिंकूऐवजी जर मी असतो आणि तुझ्या ताटातलं खायला लागलो असतो तर तू असं पायानं मला ढकलून दिलं असतंस, मला थपडा मारून माझं असं मानगुट धरून फेकून दिलं असतंस. काय मेला त्रास आहे ह्याचा, जा तिकडे घाणेरडं मेलं, असं म्हटलं असतंस नाही ना? मग जा, तुझ्या पानात मी आता कधी कधी जेवणार नाही, तुझ्याशी बोलणार सुद्धा नाही, तू कितीही बोलावलंस तरी येणार नाही, आणि महत्त्वाचं म्हणजे तू भरवलेला घास सुद्धा कधी खाणार नाही, तुला मुळी भरवूच देणार नाही. आई, आपल्या पोपटाच्या जागी पिंजऱ्यामध्ये मी असतो तर? आई, आपल्या पोपटाच्या जागी पिंजऱ्यामध्ये मी असतो तर? मी पळून जाऊ नये म्हणून तू मला असं पिंजऱ्यात कोंडून ठेवलं असतंस? काय मेली कटकट आहे, सारखे पिंजऱ्याचे गज कुरतडत बसलाय, किर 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 कर्कश, चुप असं म्हणत मला बोल लावले असतेस? सांग नाही मग <laughs> जा, नाहीतर मीच उडून जातो अगदी आभाळा पोत्तर, तुझ्या हातात सापडणारच नाही. आणि सांगू आई, तुझ्या कुशीत मी आता कधी कधी झोपणार नाही.
कविता इथे संपते. कविता किती लहान, पण त्याचा प्राण, त्याचा जीव किती मोठा. फक्त दोन कडव्यांची कविता आहे आणि ह्या दोन कडव्यांमध्ये एक लहान मुलगा आपल्या आईशी काहीतरी सांगतोय, तिला काहीतरी तक्रार करतोय तिच्यापाशी. ही तक्रार कसली? तर चिंकू म्हणजे चंपी कुत्रीचा बच्चा, त्या चिंकूनं काल आईच्या पानामध्ये तोंड घातलं, त्यावर आईची जी स्वाभाविक प्रतिक्रिया आहे ती या मुलाला मान्य नाही. तो म्हणतो की आई, त्याच्या जागी मी असतो तर मला पण असंच लाथाडलं असतंस. आणि तोच भाग पुढच्या दुसऱ्या कडव्यामध्ये येतो. त्या पोपटाच्या पिंजऱ्यामध्ये पोपटाच्या ऐवजी मला बंदिवान ठेवलं असतंस का गं? आपण ह्या दोन कडव्यांनंतर, म्हणजे ही दोन कडवी वाचून झाल्यानंतर शांत होतो. याचं कारण आपल्या लक्षात येतं की लहान मूल असताना आपलं मनसुद्धा असंच निरागस होतं. ते कुत्र्याचं पिल्लू, तो पोपट आणि मी यांच्यामध्ये काही भेद आहे असं आपल्याला वाटतच नाही. पण जेव्हा आपण मोठे होतो ना, तेव्हा आपली दृष्टी ही भेदांकित व्हायला लागते. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला भेद दिसायला लागतो, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण विभाजन करायला लागतो. रवींद्रांचीच एक कणिका आहे. रवींद्र असं म्हणतात की माणूस म्हणजे एकदा एका जंगलामध्ये एक आंब्याचं झाड एका कडू फळाच्या झाडाला म्हणतं. एक आंब्याचं झाड एका कडू फळाच्या झाडाला म्हणतं की अरे खरं तर आपण सारखेच, पण माणूस या जंगलामध्ये आला आणि कडू गोडपणा सुरू झाला. काय सुरेख विचार आहे. याला रवींद्रनाथ म्हणजे त्या आत्ता जी मी उदाहरण सांगितलं ना, त्याला रवींद्रनाथ कणिका असं नाव देतात. नावं ठेवावीत तर रवींद्रांनी, म्हणजे चांगल्या अर्थानं. कणिका म्हणजे काय, तर त्यांच्या विचारांचा एक कण आणि त्या कणातून जन्माला आलेली कविता. रवींद्रनाथ असं म्हणतात की एकदा मी समुद्राला विचारलं की काय रे सारखा बोलत असतोस. मी समुद्राला विचारलं की काय रे सारखा बोलत असतोस, तर समुद्र म्हणाला कुतूहलापोटी आलेलं बोलणं आहे. मग मी दिशा बदलली आणि हिमालयाला विचारलं की तू का इतका शांत. मग मी दिशा बदलली आणि हिमालयाला विचारलं की तू का इतका शांत. हिमालय म्हणाला कुतूहल संपल्यानंतरची शांतता आहे. किती लहानशी कविता, पण एखाद्या व्यक्तीच्या मनातलं कुतूहल असणं आणि कुतूहल संपल्यानंतर जे घडतं या दिशांमधला फरक रवींद्रनाथ काही कवितांमध्ये सांगून जातात. मला असं वाटतं, म्हणजे पूर्वी लहान असताना मला असं वाटायचं बरं का की कविता जेवढी मोठी तेवढा कवी मोठा. पण हळूहळू जास्तीत जास्त आपलं वाचन होतं, चांगल्या चांगल्या कवींच्या आपण कविता जेव्हा वाचतो तेव्हा लक्षात येतं की हे प्रमाण बरोबर व्यस्त असावं लागतं. कमीत कमी शब्दामध्ये जो मनातला आशय दुसऱ्याच्या मनापर्यंत पोचवू शकतो तोच खरा कवी. आणि मला वाटतं तेच फार महत्त्वाचं आहे. पहा ना, इथे रवींद्रनाथ ह्या दोन कडव्यांमध्ये लहान मूल आणि आई यांच्यातला फरक आपल्याला सांगतं. आणि किती सुंदर. आणि धमकी कुठली देतं हे लहान मूल, तर आई तू जसं त्याला बाहेर काढलंस, त्याला लाथाडलंस, त्याला किती दुःख झालं असेल आणि त्याच्या दुःखाचा प्रतिनिधी म्हणून आजपासनं मी तुझ्या पानातला घास खाणार नाही.
कारण त्याचं दुःख हे फक्त त्याचं नाही आहे, तर ते माझंही आहे. हा जो भाव आहे ना, मला असं वाटतं की हा भाव आपण घेऊनच आलेला असतो, फक्त तेव्हा आपल्याला लक्षात येत नाही. आणि पुन्हा एकदा त्याच भावासाठी सगळं आयुष्य आपण प्रयत्नशील असतो की सगळं समत्व यावं. संपूर्ण गीता हा विनोबांच्या मते समत्व योग आहे. बुद्धीला समत्व आलं पाहिजे असं गीता सांगते, असं विनोबांचं म्हणणं आहे. म्हणजे खरं तर हे समत्व आपण घेऊनच जन्माला आलेलो असतो, पण ह्या जगातले संस्कार, मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतरचे संस्कार, आपलं हे समत्व त्याचा तोल ढासळतो तो त्याच्यामुळे. असो, पण किती सुंदर कविता आहे रवींद्रांची ही कविता. म्हणजे मला थोडंसं ना पुराणांसारखं वाटतं. पुराणांची गंमत कशी असते की पुराणांमध्ये कथा असतात, त्या कथा मोठं झाल्यानंतर आपल्याला वाटतं काय ह्या किती साध्या आहेत या कथा. काही वेळा तर त्या असं वाटतं की असं काही घडू शकतं का? पण पुराणांची गंमतच ती आहे, वैशिष्ट्यच ते आहे की पुराणातल्या कथा लहान मुलांसाठी कथा म्हणून असतात आणि मोठ्यांसाठी त्याच्या मागे नेमकं काय बरं दडलं असेल याचा विचार करावा म्हणून दिलेलं पाथेय असतं. तसं रवींद्रांची ही कविता आहे. लहान मुलांनी ऐकली तर त्यांना आनंद होतो आणि मोठ्यांनी ऐकली तर मोठे जरा अंतर्मुख होतात. आणि ही ताकद रवींद्रांच्या कवितेमध्ये आहे.